नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दोन हजार पंचवीस मध्ये जे काही निर्देशांक जाहीर झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्या भारताचं नेमकं स्थान कितवं आहे तो भाग आपण कव्हर करणार आहोत. परीक्षेमध्ये आपल्याला वन लाईनर स्वरूपामध्ये सुद्धा यावर प्रश्न विचारले जातात. तर लक्षात घ्या, मानव विकास निर्देशांक अहवाल दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारताचं स्थान एकशे त्र्याण्णव देशाच्या यादीमध्ये एकशे तिसावं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. म्हणजे मानव विकास निर्देशांकामध्ये भारताचं स्थान एकशे तिसावं आहे. त्यानंतर हेनली पासपोर्ट निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारताचा क्रमांक पंच्याऐंशीवा त्या ठिकाणी लागतो. त्याचबरोबर जागतिक उपासमार निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये आपला भारत एकशे तेवीस देशांच्या यादीमध्ये एकशे दोनव्या क्रमांकावर आपल्या ठिकाणी पाहायला मिळतो किंवा एकशे दोनव्या स्थानी पाहायला मिळतो. GlobalInnovationIndex दोन हजार पंचवीस मध्ये भारताचं स्थान अडतीसाव्या क्रमांकावर आपल्याला भारत पाहायला मिळतो. हवामान बदल कामगिरी निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा क्रमांक दहावा लागतो. त्याचबरोबर जागतिक आनंद अहवाल दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या देशाचं स्थान जर आपण बघितलं तर एकशे अठराव्या क्रमांकावर आपला भारत देश आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर जागतिक शांतता निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारताचा क्रमांक एकशे पंधरावा पाहायला मिळतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं हे जे काही निर्देशांक आहेत ते महत्त्वाचे आहेत. या निर्देशांक जाहीर करणाऱ्या संस्था नेमक्या कोणत्या आहेत ते तुम्ही कमेंटमध्ये त्या ठिकाणी सांगू शकता. धन्यवाद.